रानटी हत्तींचा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रवेश, सिंदेवाही परिसरात दहशत. ओडिसावरून छत्तीसगड मार्गे गडचिरोलीत दाखल झालेले रानटी हत्ती पुन्हा एकदा चंद्रपूर जिल्ह्यातील सावली वनपरिक्षेत्रात बुधवारला आढळून आले. रात्रीच्या सुमारास वैनगंगा नदी ओलांडून सावली वनपरिक्षेत्रात येत असलेल्या गेवरा, डोंगरगाव, निफंद्रा, मेहा या गावातून जंगल मार्गे आले असून गुरुवार रात्रीच्या सुमारास सिंदेवाही वनपरिक्षेत्र परिसरात प्रवेश केला. गुंजेवाही जंगल मार्गे कळमगाव, गन्ना, कुकडहेटी गाव परिसरातून शुक्रवार सकाळच्या सुमारास प्रवेश करत हत्तीनं प्रवेश घेतल्यानं दहशत निर्माण झाली. कळमगाव, मन्ना, कुकडहेटी गावातून रानटी हत्तीनं आगमन केल्यानं काही काळ कुतूहल वाटलं असलं तरी हत्तीनं नागरिकांचा पाठलाग केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं. सिंदेवाही तालुक्यात दोन रानटी हत्तींच्या शिरकाव झाल्यानं नागरिकांमध्ये दहशत निर्माण झालेली दिसून येत आहे. सिंदेवाही तालुका हा जंगलव्याप्त भाग असल्यानं अगोदरच जंगली हिंस्र प्राण्यांची दहशत असताना आता त्यात हत्तीची भर पडत आहे. त्यामुळं मानव आणि वन्यजीव संघर्ष शिगेला पोहोचलाय. एकीकडे हिंस्र जंगली प्राण्यांचा सामना नागरिकांना आणि शेतकऱ्यांना करावा लागतोय, तर दुसरीकडे नागरिक भयभीत असताना रानटी हत्तींच्या प्रवेशानं भीती निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. लवकरात लवकर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. सदर रानटी हत्ती शुक्रवार सकाळ 5:30 वाजेच्या सुमारास कळमगाव, गन्ना, कुकडहेटी गाव मार्गे शिवणी वनपरिक्षेत्रातील कुकडहेटी बिटातील जंगलात प्रवेश केला असल्याची माहिती असून शिवणी वन विभागाची चमू हत्तीवर लक्ष ठेवण्याचा प्रयत्न करतायत. सिंदेवाही तालुक्यातील गाव परिसरात हत्ती दहशत निर्माण झाली असल्यानं मानव आणि वन्यजीव संघर्ष शिगेला पोहोचला असल्यानं चित्र दिसून येत आहे. Bureau, NEWS7 MARATHI, Sindewahi, Chandrapur.